Pune कल्याणीनगर अपघातातल्या दोषींना कडक शिक्षा व्हावी यासाठी पोलिसांकडून आता तांत्रिक पुरावे गोळा करण्यावर भर दिला जातोय. त्याचाच एक भाग म्हणून Artificial Intelligence च्या अर्थात AIच्या मदतीनं प्रत्यक्ष अपघाताचा व्हिडिओ तयार करण्याचा निर्णय Pune पोलिसांनी घेतला. त्यासाठी AI मधल्या तज्ज्ञांसह वाहन आणि रस्ते वाहतुकीशी संबंधित केंद्रीय संस्थांची मदत घेतली जाणार आहे. CCTV footage, कारचा वेग, रस्ता, गाडीचं मॉडेल हे सगळं हुबेहूब मांडण्याचा प्रयत्न यामध्ये केला जाणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, या सगळ्या अपघाताप्रकरणी आता AIची मदत कशा पद्धतीने घेतली जाणार आहे?
नक्कीच ते जो पोर्शे अपघात आहे पुण्यातील, खरं तर ह्या प्रकरणातला अपघातातला हा जो अपघात आहे तो पुन्हा एकदा सीन क्रिएट करण्यासाठी आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना प्रत्यक्षात त्यांना शिक्षा व्हावी या उद्देशाने Pune पोलिसांनी आता
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
Artificial Intelligence चा मदतीचा निर्णय घेतलेला आहे. आणि या AIच्या माध्यमातून ते नेमका अपघात कसा झाला, अपघाताची वेळ, अपघाताच्या ठिकाणचे CCTV, गाडीचं मॉडेल आणि RTO विभागाने जो पंचनामा केलेला आहे तो पंचनामातला गाडीचा वेग, हे सगळं मांडून एक व्हिडिओ तयार करण्यात येणार आहे. तो व्हिडिओ कोर्टामध्ये सादर करण्यात केला जाणार आहे. या माध्यमातून त्यांना पोलिसांना हे दाखवायचं आहे की हा अपघाताची तीव्रता किती आहे, गांभीर्य लक्षात येण्यासाठी हा संपूर्ण प्रकार AIच्या माध्यमातून आता Pune पोलीस कोर्टासमोर लवकरच मांडणार आहेत असा निर्णय घेतला आहे. आणि त्यासाठी केंद्रातले एक टीम आहे त्याची मदत घेणार आहे. एकूण जर आता पाहिलं तर या प्रकरणामध्ये अपघाताचा सीन पुन्हा नवीन प्रकारे मांडण्यासाठी AIची मदत घेण्यात येणार आहे.
नक्कीच निलेश, त्यामुळे AIची आता कशा पद्धतीने मदत या सगळ्यामध्ये होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.